हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर चला आज सुरुवात काय स्वयंपाकापासून नाही आहे. इकडं मी आज बाहेर आम्ही जिथं राहतो ना तिथं बाहेर कपडे धुवायला आहे जागा, पण आताच आज कपडे धुतले कारण उशीर झालेला आणि ऊन पण लागत होतं खूप, त्यामुळं मग म्हटलं आजच बाथरूममध्ये कपडे धुवावी. आणि सर्वप्रथम मग काय केलं की जे कपडे वगैरे आहेत ते भिजायला घातले, जेणेकरून ते चांगले भिजतील. आता काय मी भिजत ठेवणार नव्हती कारण बाकीचं काम नव्हतं, फक्त कपडेच मला धुवायचे होते. म्हणून लगले कपडे आहेत ना ती भिजत घातली आणि लगेच मग धुवायला घेतली. नंतर मग धुवून झाले वगैरे कपडे सगळे, का मग हे जे बसायचं वगैरे असतं ना तर ते पाट आणि हे बादल्या वगैरे जे असतात ना ते मी लगेच घासून ठेवते, लगेच स्वच्छ धुवून ठेवते. भलेही 2 दिवसातून नाही जमलं तरी 3 दिवसातून असं होय का होईना धुवून ठेवते. आणि स्टीलची बादली मात्र रेग्युलर धुते, कारण कसं होतं पाण्याचे डाग लगेच पडतात त्यासाठी. आणि घासून ठेवलं ना खूप फरक पडतो. रोजच्या रोज जर असं आपण तुम्ही घासून ठेवलं ना तर खूप छान फरक पडतो, डाग वगैरे त्याला पडत नाहीत अजिबात. आता हे आहेत ना तुम्हाला मी घासताना दिसते फरशी वगैरे, नळ वगैरे, तर ते रोज मी घासते कारण डाग वगैरे उठलेले असतात त्याच्यावर, त्यामुळं म्हणून हे रोज एक का होईना हात असा फिरवते. जास्त काय थोडंसं साबण घेऊन जरी तुम्ही हे केलं ना तरी चालू शकतं, लगेच निघतं आणि स्वच्छ राहतं. मग मी पण तसेच करते रोजच्या रोज. ही मला सवयच आहे, ह्या सवयी स्वतःमध्ये लावूनच घेतलेल्या आहेत, त्यामुळंच आहे तर ते व्यवस्थित घर वगैरे क्लीन राहतं. तर झालं माझं इथलं सगळं स्वच्छ करून कपडे धुवून झाले आणि नंतर हे बाथरूम वगैरे आहे ते पण मी लगेच क्लीन करून घेते. खाली आहे तर तो निरमा वगैरे टाकून मग नंतर पाणी वगैरे साबण वगैरे असं काही पण लावून तुम्ही ते घासून ठेवू शकता. तसं मी निरमा पहिला टाकला होता आणि नंतर पाणी ओतून मग आहे तर ते खराट्याने क्लीन करून घेतलं. पाणी ओतलं की कसं होतं सुकतं लगेच ते, आणि पाणी जर तसंच राहिलं तर कसं तणय वगैरे तिथे जातो हा फ्रेश व्हायला आणि मग नंतर घसरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं तर बादल्या आहेत त्या पालथ्याच घालून ठेवते, तशा ठेवत नाही अजिबात. सुकल्या की चांगल्या राहतात, टिकाऊ टिकतात म्हणजे त्या. आणि तसंच जर सरळ ठेवल्या पाणी वगैरे तर त्यात राहिलं तर ते त्याला होल वगैरे पडण्याची शक्यता असते, म्हणून मी अशा बादल्या पालथ्या घालून ठेवते. आणि झालं आहे माझं आता इथलं सगळं क्लीन करून. आता इकडं आहे तर ते कपडे वगैरे आहेत ना वाळत घालते. काय होतं की उशीर झाला होता आणि ऊन पण बघू शकता आलं होतं बरंच डोक्यापर्यंत, म्हणजे जवळपास एवढं काम करायला मला वाटतंय खूप उशीर झाला होता.
मग म्हटलं की बाकीचं सगळं भांडी वगैरे माझी आवरली होती, पण हे कपडेच माझी लेट राहिली होती. काय होतं, तनेला आणायला गेलं की टायमिंग ते होतं आणि मग कपडे धुवायला बसले की त्याला आणायला जायला उशीर लागतो. मग पहिलं त्याला आणायला आणून मग नंतर आहे ना ते आपलं काम आवरलं ना ते बरं पडतं मला. तर तसंच मी केलं. इकडं आहे तर ते सगळं पहिलं भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेतली, सगळं झाडू वगैरे मारून नंतर मग हे आहे तर कपडे वगैरे वाळत घातली. आणि जेणेकरून कसं होतं, कपडे वाळत घातले, कपडे जर झाली की काम आहे ना ते खूप हलकं झाल्यासारखं वाटतं. तर चला उशीर झाला आहे आणि आता थोडं काय बसायला चान्स नाही, कारण बाकीची पण कामं आवरायची होती. झाडू राहिला होता मारायचा, झाडू नव्हता मारला, फक्त किचनमधला मारला होता मी, कारण बाकीची पण साफसफाई आहे तर ती करावी लागते. 2 दिवसातून का होईना मी करते. 2 दिवसातून नाही झालं, एका दिवसातून तर रोज करतेच. फरशी पुसते ना तेव्हा रोज करतेच, पण काय होतं की जर नाही जमलं तर मग 2 दिवसातून करते असं. तर इकडं आहे ना पाणी वगैरे पिलं आणि कारण उन्हाळा आहे त्यामुळे तहान खूप लागते. नंतर इकडं आहे ना हे दिसतंय तुम्हाला, हे मी माऊस फेस आहे. तर हे क्राफ्ट ॲक्टिव्हिटी होती, तर ती स्कूलमध्ये बनवलेली मुलांनी आणि ती नंतर ती आहे ते स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे, कारण आता एक पेपर राहिला आहे, एकच लास्टचा राहिला आहे तो पण म्हटलं बॅग भरून ठेवाव्यात. तर कप अँड सॉसर आणि हे कॅट फेस आहे, बरंच आहे. तर ते उद्या बनवायचं आहे. कॉन्व्हर्सेशन म्हणजे एखादी स्टोरी वगैरे सांगावी लागते, इंडिया वगैरे असं असतं ते, माय कंट्री, त्यासाठी. मग तेवढंच आहे एक पेपर बाकी, मग झाली एक्झाम त्यांची, मग सुट्ट्याच लागल्या. मग इकडं आहे तर ते असे त्यांनी क्रिएटिव्हिटी बनवल्या होत्या. नंतर इकडं आहे तर हे हॅप्पी ग्रँडपेरेंट्स डे होता, तर तेव्हा मुलांनी क्राफ्ट तयार केलं, ग्रीटिंग कार्ड तयार केलं होतं. त्यांचा हँड होता ना, तर तो कलरमध्ये असं हे करून उठवला होता. तसंच ते मुलं आपल्या ग्रँडपेरेंट्स आहेत त्यांना द्यायचं होतं. मग त्याने म्हटलं सुट्टीला जेव्हा गावाला जाऊ तेव्हा मग देईन मी आजी बाबांना. मग आहे तर ते तसंच जपून ठेवले. आता काही आहे तर त्याची बॅग भरून ठेवली, जे क्राफ्ट वगैरे उद्या करायचे त्यासाठी जे गोटीव कागद वगैरे देतात ना, तर ते आहे तर ते लगेच त्याच्या ह्याच्यामध्ये भरून ठेवले. स्कूलमधूनच दिले होते त्यांनी, मग तेच फक्त आणायचे होते भरून. मग म्हटलं बॅग पण आहे तर ते भरून ठेवावी. आता हे पण आहे बघा, हे पण चेक करायचं राहिलं होतं. हे अशी ॲक्टिव्हिटी त्यांना तयार, कॅप वगैरे आहे, तर माऊस फेस, कॅट फेस असं होतं. तर ते आहे तर ते सगळं मुलांनी तयार करून तिथे चिपकवलं होतं. आणि हे बुक आहे आणि दुसरं होतं तर ते पण बुकच होतं, नोटबुक होती ती, त्याच्यामध्ये करून चिकटवायचं होतं. आणि हे असं एक बुक होतं. तर पहिलं तनयचं कलर ड्रॉइंग वगैरे अजिबात चांगलं नव्हतं, पण आता बऱ्यापैकी करायला लागला आहे. तर हे छान असं खूप भारी वाटत होतं.
तर झालं आता इकडचं माझं बॅग वगैरे त्याचे भरून झाले. म्हटलं झालं आहे बुक्स वगैरे टेबल रिकामं करून घेऊया, कारण टेबलवर सगळे बुक्स ठेवले होते अभ्यास करायला तिथले तर बरं पडतं म्हणून. मग इकडं आहे ना सगळं त्याला लागणारं जेवढं होतं ना तेवढंच बॅगमध्ये त्याच्या भरून ठेवायला घेतलं. आणि इकडं ही बॅग जी टेबल आहे ना तर तो त्याची बुक्स जे होते ना जी न लागणारे आहेत तर ते डायरेक्ट आत नेऊन ठेवली. आत एक टेबल आहे तिथे, म्हणजे जेणेकरून बाहेर रिकामं होईल आणि गर्दी होणार नाही त्यासाठी. इकडं मग नंतर आहे ते लगेच क्लीन करायला घेतलं ते म्हणजे टेबल, हा कम्प्युटरचा टेबल आणि कम्प्युटर PC वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं आणि फायनली झालं. खूप छान वाटतं जेव्हा होतं हे असं काम. तर जवळपास 2:30 वाजले मला एवढं सगळं करता करता. आता ह्या नोटबुक बाजूला काढून ठेवलेलं ते आपण भरून ठेवते जेणेकरून तिथेच राहू नाहीत त्या. डायरेक्ट बॅगमध्ये ठेवलं तर कसं होईल, दुसऱ्या दिवशी काही टेन्शन नाही बॅग वगैरे भरायचं आणि विसरणार पण नाही घरी. तर हे असं म्हटलं बॅग भरून ठेवावी त्याची, जेणेकरून माझी गडबड होणार नाही. आता खेळणी वगैरे आहेत तर ती सगळी त्याच्या बकेटमध्ये नेऊन ठेवते. रोज हे काढतो, रोज ठेवते, रोज काढतो. आणि सुट्टी लागली तर काय विचारूच नका, आता ते काय डोक्याला म्हणजे डबल कामं करून ठेवणार आहेत आता मुलं. तर इकडं आहे तर ते मी नंतर बेसिन क्लीन करायला घेतलं. तर हे रोजच्या सवयीमध्ये आहेच माझ्या, बेसिन रोज क्लीन करते. आता हँडवॉश आहे ते त्यातच 2-3 टिपके टाकायचे आणि छोटासा हा ब्रश आहे माझा, तर हा ब्रशनेच मग क्लीन करून घेते. रोजच्या रोज असं जर क्लीन करून घेतलं ना मग ते स्वच्छ राहायला मदत होते, डाग वगैरे अजिबात पडत नाहीत आणि क्षार वगैरे आपण खार वगैरे बघा साठते तर ती पण साठत नाही, म्हणून हे असं रोजच्या रोज क्लीन करून घ्यायचं. तर तुम्ही म्हणाल तर पिशवी कसली दिसते, त्या पिशवीमध्ये सुका कचरा आहे. <laughs> कारण कसं सुका म्हणजे आपलं जे प्लॅस्टिक वगैरे असतं ना तर प्लॅस्टिकची पिशवी वगैरे न्यूजपेपर वगैरे असतो ना तर ते त्यामध्ये जे न लागणारं आहे ना तर ते त्यामध्ये टाकलं आहे, म्हणून तिथं अडकवून ठेवलं आहे, कारण तणाच्या पण हाताला येतं त्यासाठी चॉकलेटचं वगैरे असतं ते टाकतात, टाकायला येईल त्यासाठी मी तिथं ठेवले अडकवून. चला लगेच मी आरसा वगैरे क्लीन करून घेतला आणि इकडं आहे तर ते खिडकी वगैरे आहे ना ती क्लीन करायला घेतली. खिडकीमध्ये हे असं माझं छोटंसं जाळं आहे, कपाट आहे, कपाट टाईप आहे ते, रॅक आहे म्हणजे. तर त्या रॅकमध्ये 2 कप्पे आहेत, मग त्याच्यामध्ये असं औषध वगैरे कंगवा आहे ते मी तसं ठेवलं आहे, जेणेकरून भरपूर तिथं सामान बसतं. आता हे तनयचं आणि आमचं बॉडी लोशन वगैरे आहे त्याची आणि आमची वेगळी पावडर आहे, त्यामध्ये ते बसत नाही आहे, कमी पडत आहे. पण जेव्हा बॉडी लोशन संपेल मग तेव्हा ते होईल रिकामं. बॉडी लोशनची बॉटल मोठी आहे त्यामुळे थोडा जागा आटते तिथं. मग कपाट पण लगेच क्लीन करून घेतलं, कारण धूळ वगैरे खिडकीतून भरपूर येते त्यामुळे त्याच्यावर लगेच बसते. रोजच्या रोज ते क्लीन करून घेते. आता भूक लागली होती, कारण सगळं हे आवरण्यात मला उशीर झाला आणि जेवण पण केलं नव्हतं.
भेंडी पण शिल्लक नव्हती. सकाळी टिफिनला भेंडी बनवली होती म्हणून म्हणलं आता चपात्याचं आपले तुकडे करूया. तर भाकरीचे तुकडे खाल्लेत पण चपातीचे तुकडे खाल्लेत का हे पण मला सांगा तुम्ही. मग चपातीचे तुकडे असे बनवायला घेतले. आता याची रेसिपी आहे शॉर्टमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तिथे जाऊन चेक करायला विसरू नका. व्हिडिओ येईल लवकरच तुमच्यापर्यंत पोचवेन. झाले होतं माझं सगळं बनवून तिथं तुकड्या. आणि नंतर मग इकडं काकडी आहे. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे काकडी थंडगार मस्त अशी छान वाटते म्हणून काकडी आहे तर ती खायला सोला त्याची साल काढली आणि कट करून घेतली. मग तनय आता मी काय एवढी एकटी खाणार नव्हती, तनय आणि मी खाणार होती. मग नंतर इकडं आहे तर ते ताट बनवायला घेतलं. बस एवढंच होतं जेवण, काय आज भात वगैरे काय बनवला नव्हता. मग झालं जेवण वगैरे केलं. आता संध्याकाळच्या टायमिंगला जवळपास मला काम आवरता आवरता सगळं खूप लेट झाला होता. थोडा आराम केला आणि मग संध्याकाळी 5:30च्या टायमिंगला मग चहा मला ठेवला आणि तनयला आहे ना दूध दिलं. तर ते दूध मी हलवत होती साखर त्यातली विरघळायसाठी, तर ते हा जसा आवाज येईल ना तसा तो पण नाचत होता. <laughs> आणि मग नंतर इकडे आहे ना चहा आणि एक बिस्किट खाल्लं मी. तर त्यानं थोडक्यात वाचली मी. त्यानं आहे ना धक्का दिला आणि चहा सांडला असता माझ्या अंगावर, गरम भाजला असता. मग नंतर त्याने काय मुद्दाम धक्का दिला नाही, म्हणजे धक्का लागला चुकून. मग गेला नंतर तो बाहेर थोडंसं. मग मी गार्डनमध्ये गेले त्याला घेऊन चहा वगैरे झाल्यावर आणि नंतर पिऊन झाल्यावर. नंतर मी इकडं तनय गार्डनमधून आला की मग त्याची फ्रेंड आली होती खेळायला त्याच्यासोबत. मग हे असं चाललं होतं त्याचं पूर्ण पूर्ण घरामध्ये पसार करून ठेवला होता. आता सुट्टी लागली त्यामुळे विचारूच नका, हा आता डोक्याला ताप म्हणजे डबल डबल काम आता होणार आहे. आणि मुलांसाठी आनंदाची गोष्ट आहे, त्यामुळे आता आपण त्यामध्ये काही बोलू शकत नाही. त्यांना अख्खं बकेट खाली केलं होतं खेळण्यांचं. आणि मुलांच्या आनंदासाठी आपल्याला हे करावंच लागतं. काय त्यांना चिडून ओरडून काय फायदा नाही. सुट्टी आहे त्यांनी तरी कधी एन्जॉय करायचं. नंतर क्लास स्कूल वगैरे काय चालू होणारच आहेत परत. मग म्हटलं जोपर्यंत सुट्टी आहे तोपर्यंत खेळू दे त्यांना, काय मजा करायची ते करू दे. मग नंतर इकडं संध्याकाळी धूप लावली छान असं. आणि मग नंतर आहे तर ती स्वयंपाकाला सुरुवात केली. आज स्वयंपाकामध्ये छान अशी गरमागरम भाकरी, बटाटे, वांग्याची भाजी आणि सुकी गवारी अशी बनवणार होती. तर चला स्वयंपाक करायला घेते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.